शनिदेवगाव, तालुका गंगापूर, जिल्हा संभाजीनगर येथे योगीराज श्री गंगागिरी महाराज यांचा 178वा अखंड हरिनाम सप्ताह सुरू असून आज 5 ऑगस्ट रोजी पुत्रदा एकादशी असल्याने संभाजीनगर, अहिल्यानगर जिल्ह्यासह संपूर्ण राज्यातून लाखो भाविकांनी सप्ताहस्थळी येऊन मनोभावे दर्शन घेत प्रसादाचा लाभ घेतला आहे. सकाळी 11 वाजल्यापासून ते रात्री 11 वाजेपर्यंत साबुदाणा खिचडी आणि केळी असं प्रसादाचं नियोजन करण्यात आलं आहे. आणि विशेष म्हणजे यापूर्वी होत असलेल्या भाविकांच्या गर्दीपेक्षा आजची गर्दी पाहून रेकॉर्ड ब्रेक गर्दीने यापूर्वीच्या गर्दीचा रेकॉर्ड मोडला असल्याचं उपस्थित भाविकांकडून सांगण्यात येत आहे.
किती वर्षापासून येता तुम्ही सप्त्याला?
40 वर्ष.
काय नाव तुमचं?
विष्णुपंत पकडराव काशी.
कुठले राहणार आहे?
कमालपूर.
बर, काय सांगाल या सप्ताहाबद्दल?
तर खूप आश्चर्य, लोक तुम्हाला सोपं नाही. आनंद मिळतो, समाधान मिळतं. समाधान विकत मिळतं, इथे येऊन मिळतं समाधान. समाधान मिळालं या ठिकाणी आलं.
बाबा, काय नाव आपलं? किती वर्षापासून यात्रा करता तुम्ही?
इंटरव्ह्यू द्यायचा तुम्हाला कोणला?
किती वर्ष झाले? 50 वर्ष.
चला इकडे खाली या.
काय वाटतं तुम्हाला सप्ताहाला आज? हा, पण काय वाटतं, समाधान काय? बर, धन्यवाद.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी जालिंदर ढोकणे, राहुरी.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा: अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD case paper free, sonography फक्त 400 रुपयात, एक्स रे फक्त 100 रुपयात, लॅब तपासणीवर 50 टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर 20 टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क 9090919196 तसेच 7304755655. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.